नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
हनुमान यात्रेनिमित्त भव्य कुस्ती दंगल, महाराष्ट्रातील नामांकित मल्ल लोहगावात दाखल. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील लोहगाव येथे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हनुमान यात्रेला प्रारंभ झालाय. या यात्रेत मारोतरायांचा भव्य अभिषेक, पूजा आरती व पारंपरिक चालत असलेली कुस्ती दंगल. या कुस्ती दंगलीत महाराष्ट्रातील नामांकित मल्ल सहभागी झाले होते. या यात्रेचं भव्य दिव्य आयोजन समस्त गावकऱ्यांच्या वतीनं केलं जातं. या यात्रेत हजारो भाविकांनी मारोतरायांचं दर्शन घेऊन कृतार्थ होतात व पारंपरिक वाजत गाजत कुस्तीची दंगल भरवली जाते. या कुस्तीमध्ये वर्षभर कसरत करून मल्ल पैलवान कुस्तीची तयारी करून घेत असतात. या कार्यक्रमाचं आयोजन गावाचे सरपंच प्रतिनिधी यादवराव कुरुळे, व्यंकट नाईनवाड, दत्ता वानोळे, बळीराम वानोळे यांच्यासह नागरिकांच्या पुढाकारातून, सहकार्यातून व गावकऱ्यांच्या वतीनं केलं जात आहे. Dhumakul Maharashtra News साठी नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर, नांदेड.
आपल्या परिसर.